तर मित्रांनो, माझ्या भावाने सुंदर असे बैल बनवले आणि बैलाला पाठ देतो मी बैल ठेवण्यासाठी हे पाठ. तर चला आपण त्याचे बैल बघू पुन्हा एकदा. तर याचे बैल कसे बनलेले, हे हर्षल वंजारी आणि हे या मित्र त्यांनी मित्रांनो याचे बैल. हे बैल हो का सांडे हो बे हे? का बे 1.5 करोडाची जोडी. मित्रांनो, पुरी 1.5 करोडाची जोडी आहे. हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लवकर हे करा, मी तुम्हाला पाठवून देतो डायरेक्ट. काय तर येणाऱ्या 1 मे 2025 रोजी याला गौरव पुरस्कार देण्यात येत आहे, कारण की सुंदर असा आर्टिस्ट हा, म्हणजे सुंदर खूप असा आर्टिस्ट खतरनाक आहे. तर मातीचे बैल बनवले यांना बहुत जबरदस्त.
फर्स्ट टाइम
बैल बैल कमी, खरंच इमानदारीने खरं सांगतो ना, मी जर याचा फोटो काढून जर स्टोरीला जर टाकला आणि जर विचारलं हे का हो, तर लोक माहिती का हँग होणार आहे अर्धे, काही माहिती का बेशुद्ध होऊन पडणार आहे. एवढे खतरनाक तुला बैल बनवली. हे कोणत्या अँगलनं बैल वाटतं बे? हे का बैला तोंडच राहते का? आणि मानगीन कशी राहते बे?
अबे थांब,
का बे, सांडे या सांडे का तुझ्यावानीच बोलले बे. आम्हाला माहिती आहे फक्त तू एक बिना दिमागाचा आहे म्हणून, पण बाकी बैलाले काहून तू बिना दिमागाचा म्हणत आहे? बैल तर चांगले आहे का? चालू मी बरोबर आहे का नाही? मग सांगेल काहीतरी समजून. तर मित्रांनो, याचा गुणगौरव पुरस्कार, जे गौरव पुरस्कार याला द्यायचा 1 मे 1 तारखेला, तुम्ही आवर्जून या जो डीजे लावून वरात काढू आपण याची.
का म्हणू? का म्हणू का पहिले तुम्हाला एवढं?
मी म्हणतो तसं मग. Hello guys.
Hello guys.
आज आज पोला है.
आज आज पोळा है.
तो मैं हे पहले दिख रहा.
सर्वांना बैलपोळ्याचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हाँ, तो मैं
तो मैं आज आप सबको दिखाना चाहता हूँ बैलपोळा कैसे बनाया जाता है.
कैसे बनाया जाता है कि हाथ से बनाने वाले आटा में करिए.
बनाया जाता है.
हाँ, मनाया जाता है, ओके. हाँ, और मैं मैं एक खुद बैलू.
झालं. मैं
नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Vanjari आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये आजचं तुमचा ताजील हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आहे पोळा, तर पोळ्याच्या तुम्हा सर्वांना, तुम्हाला आणि तुमच्या परिवारास मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, चला मग आपल्या गावातील पोळा कसा होते दाखवतो तुम्हाला. इंडिया गन मन मन हो मन.
एक नंबर गवडा पार्वती.
हा.
संतोष मामाच म्हणते, मामा तूच म्हण.
अरे
भाषा.
एक नमन गौडा पार्वती हर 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 महादेव. मित्रांनो, गावात असा बहुत मोठा असा बैलपोळा भरलेला आहे. बघू शकतो तुम्ही, बैलपोळा बहुत भारी असा भरलेला आहे आपल्या गावात. तर मित्रांनो, बहुत खतरनाक अशी जंक्शन चालू आहे आपल्या गावामध्ये. तर तुमच्याही गावात असं राहत असेल तर कमेंटमध्ये नक्की हो म्हणून कमेंट करा आणि सांगा. बैलपोळ्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुला तुम्हाला समोरचा सीन दाखवतो. हा,
आला लवड्यात घेतला लवड्यात.
आपल्या गावामध्ये बहुत खतरनाक असा बैलपोळा भरलेला आहे, खूप मोठा. अंदर जाण्यासाठी जागा नाही आहे, कारण की तिकडे बैल वगैरे आहे. अर्धीत गर्दी पहा मित्रांनो कशी होते आता.
अरे पोरा, तुझे अंडे सोडा.
हा हा
अरे बैलामध्ये बैल करते, बैल केले म्हणते, पारद्यानं मारला म्हणते, या अंड्याचा जोडा.
हा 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 पार्वती हर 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 महादेव.
एक नमन गवडा पार. बोली की नाही भाषा फक्त एकच म्हणून घेऊ.
हा चल घे. हा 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 घे लवकर घे, लवकर घे, टाइम नाही माझ्या जात आहे मला.
हे बाय, हे बाय, बर. गावाकडची खारी भाषा, गावाकडची खारी.
हा
अरे भाषा नांगरून वखरून केली आपली खारी. अरे माणुसकी न केली खारी, दैवगती हे न्यारी. अरे ऐका ना, माणुसकी ना बीजे महाराजामध्ये भजन ऐका.
हा
सध्या चांगले गेले रे.
माणुसकीचे शब्द आहे. गावामध्ये केली खारी, नरबीज झालं.
नाही, तू बोलले का? तू खन कर ना पूर्ण आपला.
लाजा डायलॉग मार, लाजा भाऊ डायलॉग मार, लाजा भाऊ, लाजा भाऊ डायलॉग मार.
नाही, गावाकडची खारी नागरून वकरून आपण केली मेहनत खरी,
हा हा
मेहनत केली खरी. नाही आण्या म्हणते मी नोकर राहिलो, माई माणूस की खरी.
मित्रांनो, पुरी गँग आपली सजून धजून इकडे आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
हर हर महादेव.
पुरी गँग, पुरी आउटफिट बहुत खतरनाक बनवून आलेली आहे. हे 90चा प्रकार आहे, बाकी काही नाही. तुला काय वाटते आज बैल पोळ्या? दोन शब्द काहीतरी बोल तू. हा दोन शब्द बोल बंगाली, बंगाली दोन शब्द बोल काहीतरी. पोळ्याला हार्दिक शुभेच्छा तरी दे, पोळ्याला हार्दिक शुभेच्छा तरी दे, कारण की तुझ्या शुभेच्छा म्हणजे लाभ आहे आपल्याला. दे लवकर दे.
पोळ्याला सगळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा मुतून झोपा.
सबके ऊन आहे.
मित्रांनो, आपण अंदर गेलो असतो पण अंदर जाण्यासाठी बिलकुल जागा नाही, म्हणून बाहेरून दाखवायचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. गरमी तर होऊन राहिलेली आहे. मेकअप पूर्ण उतरला आपला 550चा.
हा, गावातला स्टार बोकड्या इकडे रे. आता सांग, आता सांग ना दोन शब्द. हो हो, सिनेमॅटिक शॉट घेतो, पेपरात द्यायचा आहे. तर मित्रांनो जे आमच्या गावात जो बैलपोळ्याचा मोठा उत्सव असा कार्यक्रम चालू होते, त्याच्यामध्ये प्रमुख गेस्ट आलेले आहे सागर राजूरकर दाताड्याहून आणि आमचे मारीभाऊ सुद्धा आलेले आहे इकडे. तर मित्रांनो, तुला काही बोलायचं दोन शब्द?
काही नाही, खूप छान असा पोळा झाला.
हा,
आणि पोळ्यामध्ये मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस बैलजोडा कमी आहे.
कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे, कमी आहे.
कमी आहे, कमी आहे. हा, तर मित्रांनो, हाच आपले श्री साईचे मालक स्कॉर्पिओ भाऊचे, भाऊकडे गाड्या भाड्याने भेटते, भाड्याने भेटते ना?
तरी पण छान आहे.
कुठे कुठे गाड्या आपल्या?
हां, अर्टिगा, स्विफ्ट डिझायर, ट्रॅव्हलर आणि स्कॉर्पिओ.
अर्टिगा, हा हा हा. सागर राजूरकर इंस्टावर फॉलो करा आणि जर भाडे आले तर भाऊला सांगा, ठीक आहे? काय म्हणते, पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हणलं. हो नाही, धन्यवाद. हा <laughs> हा?
मित्रांनो, मला तर कधी कधी असं वाटते की ही जी पिढी आहे ही आखरी पिढी आहे असं वाटते. पण मित्रांनो, आपल्याला आपली संस्कृती जपायची आहे बरं का, लक्षात असू द्या का.
एक डबल गवळा पार्वती हर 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 महादेव. बे वाजव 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 वाजव. बे वाजव वाजव वाजवा. आपल्या गावात जे शिरपूर पोलीस स्टेशन नायगाव या बीड मधले आपल्यासोबत जुळलेले विनोद मोतीराव साहेब आपल्यासोबत आहे. तर तुम्ही दोन शब्द सांगा काहीतरी, काही पलटवू नका.
सांगा जी, काय तुम्ही एवढे लागता?
दोन पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तर म्हणू शकता ना तुम्ही.
घ्या घ्या. थांबा, चष्मा लावू द्या, चष्मा लावू द्या.
हा.
माझ्या सर्व नायगाव येथील लचाड गँग मित्रांनी,
हा,
तसेच बाकीच्यांना पण द्या.
तसेच बाकीच्यांनी नायगाव मधील आहे त्यांना सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या पोलीस स्टेशन शिरपूर यांच्या वतीने.
हा, धन्यवाद. ओके ओके, हा, मनपूर्वक आभारी. अभिनव भाऊ, तुम्हाला दोन शब्द काही? तुम्हाला प्रशांत भाऊ?
विनोद भाऊ बोलले तेच खूप आहे.
हा, ठीक आहे. वैभव तू?
तुम्हाला आमच्या नायगाव तर्फे बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, तर मग तुलेही काही?
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके, मुतून झोपा.
ते सगळं सिंगल मुलीसाठी आहे का माझ्या?
तर मित्रांनो, फायनली आपला पोळा इथं संपलेला आहे. हा ब्लॉग संपला असं जाहीर करतो. तर मित्रांनो, येत्या 5 सप्टेंबरला, हा मित्रांनो, येत्या 5 सप्टेंबरला आपली शॉर्ट फिल्म येते, मराठी शॉर्ट फिल्म जगू का मरू, शेतकऱ्यावर आधारित आहे मित्रांनो. त्या फिल्मसाठी आपण खूप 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 जास्त मेहनत घेतली आहे मित्रांनो. तर त्या फिल्मसाठी आपल्याला एक वर्ष लागलं पूर्ण बनवण्यासाठी. तर I hope की तुम्हाला ते फिल्म आवडेल. टीजर आपला टाकलेला आहे, तुम्ही बघितलं असेल टीजर. तर मित्रांनो, खूप सपोर्ट असेल तुमचा. तर भेटू आपण मग पुढच्या डायरेक्ट 5 सप्टेंबरला. तोपर्यंतसाठी बाय बाय.
तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।